ओझर येथे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती सायखेडा फाटा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथे साजरी करण्यात आली. यावेळी प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन भाऊ कदम, प्रदीप भाऊ अहिरे, नितीन जाधव, रामनाथ पल्लाळ, दत्तू पल्लाळ, देवीदास पल्लाळ, भाऊसाहेब दहाडदे, संतोष पल्लाळ, बालू पल्लाळ, शांताराम दैने, खंडू फटांगळे, लक्ष्मण पल्लाळ, दिलीप पल्लाळ, बापू पल्लाळ, श्रावण पल्लाळ, भारत पल्लाळ, समाधान वांदे, समाधान शेंद्रे, प्रभाकर मोगरे, भारत जाधव, संदीप पल्लाळ, भाऊसाहेब पल्लाळ, शरद दैने तसेच धनगर समाज बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अगदी काशीच्या घाटापासून तर खेडोपाडी लहान लहान गावांमध्ये बारवांची बांधणी त्यांच्या काळामध्ये झाली आणि इतके वर्ष लोटल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या वास्तू अतिशय दिमाखात उभ्या आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं धर्माचं जोपासण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना आज देवी म्हणून संबोधलं जातं. एक महिला असताना देखील एवढा मोठा हा भारताचा परिसर त्यांच्या आधिपत्याखाली होता आणि एक चांगलं काम त्या माध्यमातून झालं. खऱ्या अर्थानं आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आपण सर्वजण विनम्र अभिवादन करू आणि त्या देवींना नमन करू. धन्यवाद. यांच्या तीनशेवी जयंती संबंध देशभर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, आज साजरी होत आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्या या ओझर शहरामध्ये सुद्धा या जयंतीचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडतो. शिवाजी महाराजांच्या पश्चात जर मागच्या चारशे वर्षांचा जर आपण आढावा घेतला तर खऱ्या अर्थानं हिंदू धर्म आपला जतन करण्याचं, वाढवण्याचं जर पवित्र कार्य कोणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी. अगदी काशीच्या घाटापासून तर खेडोपाडी लहान लहान गावांमध्ये बारवांची बांधणी त्यांच्या काळामध्ये झाली आणि इतके वर्ष लोटल्यानंतर सुद्धा त्या सगळ्या वास्तू अतिशय दिमाखात उभ्या आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं धर्माचं जोपासण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना आज देवी म्हणून संबोधलं जातं. एक महिला असताना देखील एवढा मोठा हा भारताचा परिसर त्यांच्या आधिपत्याखाली होता आणि एक चांगलं काम त्या माध्यमातून झालं. खऱ्या अर्थानं आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना आपण सर्वजण विनम्र अभिवादन करू आणि त्या देवींना नमन करू. धन्यवाद.